महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार. आषाढी वारीच्या उत्साहात पंढरपूर नगरी न्हावून निघत आहे. वारकऱ्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू आहे आणि या तयारीमध्ये मूर्ती बनवणारे व्यावसायिक मागे नाहीत. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती बनवण्याचं काम त्यांनी वेगानं सुरू केलंय. आषाढी वारी म्हणजे केवळ भक्तीचा सोहळा नाही, तर पंढरपूरमधील अनेकांसाठी तो एक मोठा व्यवसाय आणि उत्पन्नाचं साधनही आहे. यामध्ये मूर्तिकार बांधवांचाही मोठा वाटा असतो. वारीला येणारे लाखो भाविक आपल्या लाडक्या विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती आवर्जून घेऊन जातात. त्यामुळे वारी जवळ येताच मूर्तीच्या मागणीत मोठी वाढ होते. पंढरपूरमधील अनेक मूर्तिकारांनी आषाढी वारीसाठी खास आकर्षक आणि विविध आकारातील मूर्ती बनवल्या आहेत. लहान मोठ्या रंगीबेरंगी मूर्तींनी त्यांची दुकानं गजबजून गेलेत. दिवस रात्र एक करून हे कारागीर भाविकांसाठी सुंदर मूर्ती तयार करतायत. त्यांच्या चेहऱ्यावर वारीच्या निमित्तानं येणारं उत्साहाचं आणि समाधानाचं तेज स्पष्ट दिसतंय.
मी बजरंग अंबादास धोत्रे, माझा व्यवसाय मूर्तीचा. ही परंपरेचा धंदा आमचा बापदादापासून धंदा चालतो. आम्ही दगड आणतो राजस्थान जयपूरवरनं. ब्लॅक मार्बल आहे, सफेद मार्बल आहे, शालिग्राम आणतो कर्नाटकवरनं. तो बी चालू आहे बागलकोटचा दगड. आमचा विठ्ठल रुक्मिणी 1 फुटापासनं ते 5 फुटापर्यंत चालतो. आम्ही ती आषाढी वारीला ह्यो धंदा आमचा जास्तीत जास्त विठ्ठल रुक्मिणी जास्त खपतो. त्यात संत लोक आहेत, ती तुकाराम, ज्ञानेश्वर, परत तुमची गोरा कुंभार हे वगैरे सगळे संत लोक खपतात आषाढी वारीला.
या मूर्ती केवळ विविध दगडांपासून बनलेल्या मूर्त्या नसतात, तर त्यामध्ये या कलाकारांची श्रद्धा, मेहनत आणि त्यांच्या परंपरेची जोडही असते. आषाढी वारीच्या काळात या मूर्तींमधून विठ्ठल रुक्मिणी भक्तांच्या घरी पोहोचतात आणि त्यामुळे मूर्तिकारांचा आनंद द्विगुणित होतो. आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरची बाजारपेठही या मूर्तींमुळे अधिकच चैतन्यमय झाली आहे. अशा प्रकारे आषाढी वारी केवळ भक्तीचा नव्हे, तर श्रद्धेनं आणि मेहनतीनं साकारलेल्या कलाकुसरीचाही उत्सव ठरत आहे. विठुरायाच्या भेटीसाठी सर्वजण आतुर आहेत आणि ही लगबग पंढरपूरच्या प्रत्येक कोपऱ्यातून अनुभवायला मिळत आहे.
आता आषाढी वारीला कारागीर कमीत कमी आमच्यापाशी 15 कारागीर आहेत. काही लोक सुट्टीवर आहेत. आता 15 कारागीर आहेत. 15 कारागीरचा व्यवसाय चालतो आमचा. रेग्युलर धंदा आहे आमचा. आषाढीला जास्तीत जास्त आषाढी वारीला धंदा. किमती बघा, 2-3 फुटाचा जर घेतला तुम्ही 60,000 रुपये बसल, 70,000. जसं जसं इंच वाढेल तसं तसं रेट वाढले जाईल त्याचा. 5 फुटाचा जर घेतला तुम्ही कमीत कमी 1.5 लाखापर्यंत आहे. आर्थिक उलाढाल आषाढी वारीचा आमचं होतं की त्या 2-4 लाख रुपयाचं उलाढाल होतं आमचं आषाढी वारीला.